मीडियाशी संबंधित लिहिणारे किंवा बोलणारे फार प्रामाणिक असतात. काही अत्यंत मेहनती आणि आपल्या त्या पत्रकारितेशी, मीडियाशी ते खूपच लॉयल असतात. त्यांची माफी मागून तुम्हाला पुढलं वाक्य सांगतो की अलीकडे मी वृत्तपत्र वाचत नाही, बातम्या देखील अगदी क्वचित बघतो. कारण वृत्तपत्र किंवा बातम्या देणाऱ्या मीडियानं आपली विश्वासार्हता पूर्णतः गमावली आहे. सर्वसामान्य दर्शकांना, वाचकांना मीडिया बेहकूब बनवत असते, त्यांना उल्लू बनवत असते आणि त्यातल्या नेमक्या फॅक्ट्स माहीत असतात. म्हणून मी वृत्तपत्र वाचणं किंवा या पद्धतीच्या बातम्या देणाऱ्या वाहिन्या बघणं टाळतो. मित्रांनो, तुम्हाला माहिती असेल, किंबहुना माझ्याकडून ऐन तारुण्यात जो वाह्यातपणा घडला तो तुमच्या ह्यातून घडला असेल की आपल्या इमारतीमध्ये, आपल्या कॉम्प्लेक्समध्ये अनेकदा नवपरिणीत जोडपं रात्री 9-10 वाजता लाईट बंद करून झोपायला गेलं की माझ्यासारखे, तुमच्यासारखे जे उनाड मुलं असतात, उनाड तरुण असतात, ते मुद्दाम त्यांच्या दाराची बेल वाजवून किंवा दार ठोठावून पळून जातात. थोडक्यात काय, तर त्या जोडप्याला ते मुद्दाम किंवा आपणहून डिस्टर्ब करतात. काही सोशल मीडियावर येणारे व्हिडिओज देखील त्याच पद्धतीचे असतात. म्हणजे अमुक एखादा व्हिडिओ नजरेसमोरून गेला तर आपण त्याकडे फारसं लक्ष देत नाही, पण काही जे व्हिडिओज असतात ते सतत तुम्हाला हॅमर करत असतात, इकडून तिकडून पाठवले जातात आणि त्यामुळे या पद्धतीचे व्हिडिओज बघण्याचा किंवा जर कोणी तुम्हाला वारंवार अमुक एखादी माहिती सतत पाठवली तर ती वाचण्याचा मोह होतो, जो अलीकडे मला झाला आहे. एक व्हिडिओ माझ्या पाहण्यात आला आणि तो व्हिडिओ तद्दन कसा खोटा, दिल्लीतल्या त्या एका मोठ्या पत्रकारानं कशा राजकीय थापा आपल्या राज्याविषयी मारल्या, राज्यातल्या सद्य राजकीय परिस्थितीविषयी त्यांना कसं आपल्याला बेवकूफ बनवलं आहे, ते मी पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी तुम्हाला येथे नेमका आणि नक्की सांगणार आहे. दिल्लीत दीपक शर्मा नावाचे एक पत्रकार आहेत, नोन पर्सनॅलिटी आहे. त्यांचा एक व्हिडिओ असाच मला वारंवार अनेकांकडून पाठवण्यात आला. महाराष्ट्र में कुछ बडा होने जा रहा है या मथळ्याखाली तो व्हिडिओ अर्थातच राज्यात राजकीय अस्थिरता कशी निर्माण झालेली आहे आणि त्यातून फडणवीसांची गच्छंती कशी अटळ आहे हे सांगणारा तो व्हिडिओ. नेमक्या या व्हिडिओमध्ये दीपक शर्मा यांनी एक मोठी चूक करून ठेवली आहे. त्यांनी त्यात संजय राऊतांची देखील मुलाखत घेतली आहे. मित्रांनो, त्यामुळे लगेचच लक्षात येतं की सुपारी पद्धतीनं हा व्हिडिओ कोणाच्या तरी सांगण्यावरून मुद्दाम तयार करण्यात आला आहे आणि जाणून बुजून त्या व्हिडिओमध्ये संजय राऊतांना बोलकं करा, कदाचित हे त्या शर्मा यांना सांगण्यात आल्यामुळे व्हिडिओतली एकंदर माहिती आणि संजय राऊत यांची मुलाखत त्यातून काहीतरी सत्य शोधण्याचा दीपक शर्मा यांनी केविलवाणा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो की लोकसभा निवडणुकीनंतर लगेचच आपल्या या राज्यामध्ये भारतीय जनता पक्ष आणि महायुतीचं सरकार येणार आहे आणि देवेंद्र फडणवीस हेच मुख्यमंत्री असतील. विविध लेखातून आणि व्हिडिओंमधून मी तुम्हाला वारंवार त्या दरम्यान सांगत होतो. मी किंवा माझ्यासारखा एखादा दुसरा पत्रकार खात्रीनं महायुती आणि फडणवीसांबद्दल सांगत होता, पण इतर सारे विरोधक, प्रसंगी महायुतीचे नेतेसुद्धा माझं हे बोलणं हसण्यावर न्यायचे. मी जे सांगितलं तेच नेमकं घडलेलं आहे आणि यापुढे देखील नेमकं तेच घडणार आहे. म्हणजे फडणवीस जाणार आहेत किंवा नाहीत ते देखील मी तुम्हाला प्रसंगी फडणवीस नाराज झालेत तरी नेमकं सत्य सांगून मोकळं होणार आहे. फडणवीसांच्या बाबतीमध्ये हे मी तिसऱ्यांदा अनुभवतो आहे. म्हणजे शंकरराव चव्हाण मुख्यमंत्री असताना शरद पवार असेच अस्वस्थ होते, कारण शंकररावांचं कडक हेडमास्तर की धोरण, त्यामुळे अमुक एखादा नेता जर काही गैरप्रकार घडवून आणत असेल, गैरप्रकार करण्यासाठी धजावत असेल, दबाव आणत असेल किंवा राजकीय सत्तेचा उपयोग करून घेत असेल तर शंकरराव त्याच्यावर तुटून पडायचे.
त्यामुळे शंकरराव चव्हाणांच्या विरोधात अगदी उघड बंड त्या काळी शरद पवारांनी केलं. त्यानंतर नेमकं सुधाकरराव नाईकांच्या बाबतीमध्ये घडलं. सुधाकरराव देखील देवेंद्र फडणवीस पद्धतीनं हुबेहूब मुख्यमंत्री होताच पूर्णतः आतबाहेर बदलले आणि त्यांनी शरद पवार आणि त्यांच्या भ्रष्ट कंपूच्या विरोधामध्ये तलवार उपसली. त्या साऱ्यांना पळता भुई थोडी केली. परिणाम व्हायचा तोच झाला. शरदराव थेट दिल्लीतून मुंबईत आले आणि सुधाकररावांवर, ज्या सुधाकररावांना त्यांनी स्वतः मुख्यमंत्री केलं होतं, त्या आपल्या पक्षाच्या या मोठ्या नेत्याला त्यांनी संपवून टाकलं. राजकीयदृष्ट्या पूर्णतः खतम केलं. मित्रांनो, तोच प्रकार पुढे तिसऱ्यांदा पृथ्वीराज चव्हाणांच्या बाबतीमध्ये घडला. पृथ्वीराज देखील याच पद्धतीनं वागणार आहे, शंकरराव आणि सुधाकरराव पद्धतीनं. त्यांनी देखील अजितदादांचे लाड खपवून घेतले नाहीत आणि शरदरावांच्या गटाच्या आमदारांचं नामदारांचं वाटेल ते काम करण्यास त्यांनी मज्जाव केला. अधिकाऱ्यांना त्या पद्धतीनं सूचना दिल्या. नेमकं तेच घडलं. पुन्हा एकदा शरद पवार त्यांच्यावर तुटून पडले आणि पृथ्वीराज चव्हाणांना राजकीयदृष्ट्या कायमचं जायबंदी केलं. आता चौथ्यांदा पुन्हा तो प्रकार घडू शकतो, कारण या तिघांच्या हुबेहूब पावलावर पाऊल आपल्या राज्याचे डिट्टो नरेंद्र मोदी उर्फ देवेंद्र फडणवीस त्याच पद्धतीनं भूमिका घेत आहेत. आणि देवेंद्र फडणवीसांनी त्यांच्या पक्षातल्या किंवा पक्षाबाहेरच्या किंवा अधिकाऱ्यांच्या बाबतीमध्ये गैरव्यवहारात जर कडक धोरण स्वीकारलं तर ते नक्कीच शरद पवार आणि कंपूला किंवा शरद पवारांचे ज्या लोकांवर, ज्या नेत्यांवर, अधिकाऱ्यांवर नेमके संस्कार आहेत त्यांना ते नक्कीच चालणारं नसतं, खपवून घेणारे नसतं. आणि त्यामुळे आपल्या या राज्यामध्ये केवळ राजकीय अस्थिरता निर्माण करण्यासाठी दीपक शर्मासारख्या थेट दिल्लीतल्या पत्रकाराला, ज्याचा व्हिडिओ विशेषतः दिल्लीतले नेते थेट मोदी आणि शहांपासून तर दिल्लीतले सारेच मान्यवर बघतात. थोडक्यात काय तर महाराष्ट्राच्या मराठी मीडियाला हाताशी न धरता कोणीतरी सुपारी देत थेट दिल्ली गाठली आहे आणि दीपक शर्मा यांच्या तोंडून आपल्या राज्यामध्ये फडणवीसांमुळे कशी राजकीय अस्थिरता निर्माण झाली आहे ते सांगण्याचा केविलवाणा प्रयत्न दीपक शर्मा यांनी केलेला आहे. मित्रांनो, एक नक्की लक्षात ठेवा की मी जे बोलतो तेच नेमकं घडतं आणि शरद पवार, संजय राऊत जे बोलतात त्याच्या नेमकं उलट घडत असतं. तुम्ही गुजरातचे मुख्यमंत्री असताना जे नेमकं करून दाखवलं केलं त्याचीच नक्कल मला यावेळी मुख्यमंत्री या नात्यानं आमच्या महाराष्ट्रात करायची आहे. हे शपथ घेतल्या घेतल्या फडणवीसांनी थेट भेट घेत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कानावर घातलं आहे. राज्याचं कुठलंही धोरण राबविताना, भूमिकेत बदल करताना फडणवीसांना हे नेमकं माहिती असतं की जागोजाग आपले शत्रू पेरलेले आहेत, त्यामुळे आपल्यावर नेमकं कुठलंही संकट येणार नाही आणि आलं तर आपल्या पाठीशी मोदी नक्की उभे असतील. त्यातूनच ते कुठलीही कणखर भूमिका घेताना त्यातला प्रत्येक शब्द पिताश्री या नात्यानं मोदींच्या कानावर घालत असतात. आणि इकडे ते दीपक शर्मा सांगताहेत की महाराष्ट्रामध्ये काहीतरी वेगळं घडतं आहे, अस्थिर वातावरण आहे, बदल नक्की आहे. फडणवीस जाऊन शिंदे मुख्यमंत्री होणार आहेत, कारण शिंदे यांच्या अलीकडल्या अमित शहांच्या दिल्ली भेटीत त्या दोघांमध्ये फार काहीतरी शिजलेलं आहे, मोठं डील झालेलं आहे. या शर्मा यांच्या कुठल्याही संपूर्ण व्हिडिओला, कुठल्याही वाक्याला, वक्तव्याला अर्थाअर्थी संबंध नाही, त्या तद्दन थापा आहे. किंबहुना शर्मा यांचा तो व्हिडिओ विशेषतः शिंदे आणि फडणवीस यांचे आपापसात गैरसमज निर्माण होऊन फडणवीस हे शिंदेंवर कसे रुसतील, रागावतील, तोच दृष्टिकोन त्या व्हिडिओमधून वारंवार शर्मा जे बोलत आहेत त्यातून दिसतो आहे. सारं काही तथ्यहीन आहे, असं काहीही घडणार नाही. शरीरावर पडलेला मोठा पांढरा डाग जर एखादा डॉक्टर नक्की काढून टाकत असेल आणि त्या डॉक्टरला सहकार्य करण्याऐवजी जर अमुक एखादा पेशंट त्यालाच शिव्या देत असेल तर त्या पेशंटसारखा बेअक्कल माणूस जगात दुसरा कोणीही नसेल. फडणवीसांच्या बाबतीमध्ये तुम्हा आम्हा सर्वांची या दिवसातली तीच भूमिका हवी. म्हणजे फडणवीसांनी भ्रष्टाचाराविरोधात किंवा जो गचाळ, दिशाहीन, गलथान कारभार आपल्या या राज्यातल्या अनेकांनी मांडून ठेवला होता त्याच्यात शिस्त आणण्यासाठी जर ते शस्त्र उगारत असतील, कडक आणि कठीण शिस्तप्रिय अशी भूमिका घेत असतील आणि त्यांना जर अमुक एखादा नेता किंवा काही नेते, काही अधिकारी आतून किंवा उघड विरोध करणार असतील तर त्यांची अवस्था तो पांढरा डाग पडलेल्या रोग्यांसारखी आहे. एक मान्य आहे मित्रांनो की फडणवीस यावेळी मुख्यमंत्री झाल्यानंतर आणि त्यांनी आपल्या धोरणात शिस्त आणल्यानंतर नक्कीच एकनाथ शिंदे किंवा त्यांचे काही मंत्री, त्यांचे बहुतेक सारे मंत्री किंवा इतरही मंत्रिमंडळातले सदस्य, भारतीय जनता पक्षाचे काही नेते नक्कीच त्यांच्यावर रुष्ट आहेत, नाराज आहेत, रागावलेले आहेत, अस्वस्थ आहेत. पण ते क्षणिक आहे, त्याच्यात मार्ग नक्की फडणवीस काढतील. याचा अर्थ असा नाही की फडणवीस हे घरी जाणार आहेत आणि त्यांची जागा थेट एकनाथ शिंदे घेणार आहेत. दीपक शर्मा यांनी या पद्धतीनं बोलता कामा नये. त्यामुळे फडणवीसांपेक्षा एकनाथ शिंदे यांना त्याचा अधिक त्रास होईल. दुसरा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा असा, ते शर्मा जे म्हणाले आहेत की एकनाथ शिंदे हे आपल्या अख्ख्या शिवसेनेसहित पुढल्या काही दिवसामध्ये भारतीय जनता पक्षामध्ये विलीन होणार आहे. जर हे घडलं मिस्टर शर्मा तर मी क्षणार्धात पत्रकारिता सोडून देईल आणि दिल्लीत येऊन दररोज तुमचं ते खरकटं ढुंगण धुवून देईल. वाटेल ते बरळू नका, असं कधीही घडणार नाही. कारण फडणवीसांनंतर अत्यंत चाणाक्ष असा नेता एकनाथ शिंदे आहे. तो आपला हा प्रभावी पक्ष कधीही त्या भारतीय जनता पक्षामध्ये विलीन करून घेणार नाही. किंबहुना भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघ देखील ते करू देणार नाही. कारण भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना दोन स्वतंत्र पक्ष हेच भारतीय जनता पक्षाचं धोरण आहे जे शिंदे तंतोतंत राबवत आहेत. आणि जर शिंदे भारतीय जनता पक्षामध्ये विलीन झाले, त्यांनी आपला पक्ष जर विलीन करून घेतला तर त्याचा सर्वाधिक फायदा पुढल्या क्षणी त्या उद्धव ठाकरे यांना होईल. कारण जर या राज्यामध्ये शिवसेना उरली नाही तर असे कितीतरी शिवसैनिक असतील किंवा आहेत की ज्यांना शिवसेनेशिवाय करमणार नाही, ते अस्वस्थ होतील आणि पुन्हा एकदा त्या राजकीयदृष्ट्या मेलेल्या संपलेल्या उद्धव ठाकरे यांना जिवंत करतील, त्यांना पाठिंबा देतील, त्यांना मोठं करतील. शिंदे एवढे भोळे नाहीत, ते हे या पद्धतीनं कधीही घडवून आणणार नाहीत. त्या पद्धतीचं डिलिंग ते अमित शहा यांच्याशी करणार नाहीत आणि अमित शहा देखील या पद्धतीच्या डिलिंगला कधीही मान्यता देणार नाही. हे कधीही घडणार नाही. मुख्यमंत्री प्रत्येकाला व्हायचं असतं, प्रत्येकाला व्हावं असं वाटतं. अगदी राष्ट्रवादीच्या प्रमोद हिंदुरावांपासून तर या दिवसामध्ये ज्या दलालांनी म्हणजे विवेक जाधव किंवा सतीश मुंढे पद्धतीच्या ज्या दलालांनी अख्खं मंत्रालय डोक्यावर घेतलं आहे आणि करोडो रुपयांची मिळकत त्यांना आहे, त्यांना देखील या राज्याचं मुख्यमंत्री व्हावंसं वाटतं. त्यामुळे एकनाथ शिंदे फार काही वेगळं डोक्यात ठेवून आहेत नक्कीच नाही. त्यांना देखील पुन्हा एकदा मुख्यमंत्री व्हायचं आहे. परंतु शिंदे यांनी घाई करू नये, त्यांनी उतावीळ होऊ नये, कारण उद्या त्यांचं आहे. त्यांना फडणवीसांनंतर फारसा कोणीही स्पर्धक नाही. शिंदे यांनी घाई करू नये, त्यांनी वाट बघावी. आपल्या पक्षाची आणि स्वतःची राजकीयदृष्ट्या अधिक मजबूती आणावी, म्हणजे शिंदे नक्कीच आणखी आणखी पुढे जातील, खूप मोठे होतील. शेवटचा एक अत्यंत नाजूक आणि महत्त्वाचा मुद्दा जो मला अगदी अलीकडे या 4-2 दिवसांपूर्वी भारतीय जनता पक्षाच्या एका मंत्र्यांना सांगितला, जो मला तंतोतंत पटला. देवेंद्र फडणवीस यांनी भ्रष्टाचाराविरुद्ध किंवा गैरकामांच्या विरोधात जी कडक भूमिका घेतली आहे, त्यांना आपलं हे राज्य भ्रष्टाचाराच्या गटारगंगेतून ज्या पद्धतीनं काढायचं आहे आणि त्यांनी जी कडक पावलं उचलली आहेत, ते मंत्री म्हणाले हे काम नक्कीच कौतुकास्पद आहे, परंतु भ्रष्टाचाराच्या गटारगंगेतून हे राज्य बाहेर काढताना फडणवीसांनी आपल्या सभोवताली देखील स्वच्छ गंगा वाहते आहे याची काळजी घ्यावी, अन्यथा दिव्याखाली अंधार पद्धतीनं त्यांची भूमिका असता कामा नये. विरोधकांना त्याचं फार मोठं भांडवल करण्याची संधी आयतीच चालवून येईल. तूर्त एवढंच मित्रांनो, नमस्कार.